आपण बघतोय स्वतः सुप्रियाताई फोन लावण्याचा प्रयत्न करतायत सैफ अली खान यांच्या घरी आणि फोन बोलायचा प्रयत्न करतायत आणि नेमकं असे का घडतायत, कुणी केला हल्ला याबाबत फोन करायचा प्रयत्न करतायत आणि गृहमंत्र्यांशी देखील ते याबाबत संवाद साधतील. परंतु आता जर आपण बघितलं तर अशा पद्धतीने खासदार सुप्रिया सुळे सैफ अली खान यांच्या घरी स्वतः फोन लावण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतायत.
Shocking ना? काल रात्री झालं.
राहत्या घरी त्यांचे.
Hello? Hey Lolo, all okay? Are you sleeping? What happened? Hmm. Oh my God. Huh. Oh my God. Huh. Hmm. Oh my God. Then? In the little fellow's room. Oh God. Huh. So then? Everybody's okay, na? Okay. So Bebo is in the hospital with him. Oh, she's just sleeping. God, what a trauma. Mom, dad, okay, na? Yeah, don't tell them only. Don't tell them. Best. Yeah, exactly. Don't tell them. Hmm. Anything you want me to do or police has come and everything sorted? I'm so sorry to hear this. Yeah. No, I'm here in my constituency, Lolo, and the media caught me and they said this happened to Saif. So I tried calling Saif right away. Obviously, there was no reply. Then I tried your number. I tried everybody's number. Rimanti's not picking up. Neetu's not. Neetu probably doesn't even know you. I tried for... No, don't tell all this gang. No, they'll unnecessarily overreact to a situation. But the police is there now, na? Huh. They caught him. But where is Saif hurt then? Oh God. How did he come into the house, Lolo?
So scary. Anyway, listen, if please get some sleep, please tell Bebo and Saif I called. I won't disturb. Just keep me posted on what goes on, huh? Big hug. Take care. Anything I can do, let me know. And get some sleep, huh? But chalo, Saif is also home, right? Oh no. He'll stay in the hospital forever. He'll stay at the Okay, I'll hug. Take care. Take care. Lots of love. Bye. Bye.
हा फोन कॉल supriya sule यांनी कोणाला केला होता माहिती आहे का? हा फोन कॉल supriya sule यांनी लोलोला केला होता, म्हणजे बेबोच्या बहिणीला. आता बेबो म्हणजे कोण? करीना कपूर. मग बेबोची बहीण लोलो कोण? करिश्मा कपूर. बरं, हा फोन कॉल supriya sule यांनी लोलो यांना का केला? लोलो म्हणजे करिश्मा कपूरला का केला? तर सैफ अली खान यांच्यावर अज्ञाताने हल्ला केला. सैफ अली खानला ऍडमिट करण्यात आलं आणि ही बातमी supriya sule यांना कळली. त्यांचं काळीज चर्र कापलं, थरथर कापायला लागलं, त्यांना काही सुधरेन असं झालं आणि काळजीपोटी त्यांना आता काय करू काय नाही असं झालं. आणि मग त्यांनी लोलोला फोन केला आणि लोलोला त्या विचारपूस करू लागल्या की लोलो सगळं ठीक आहे ना, लोलो काही लागलं तर सांग वर का, I am always there for you. हा सगळा कॉल जो आहे, हे सगळं संभाषण जे आहे ते किती मानभावी आहे हे आजच्या व्हिडिओमधून आम्ही सिद्ध करून दाखवणार आहोत. मात्र मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर, या भंपक खोटारड्या लोकांचं नाव घेण्या अगोदर आणि यांचा प्रताप उघडा करण्या अगोदर प्रभू श्रीरामांचं नाव अवश्य घेऊया. तेव्हा प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओच्या छोट्याशा क्लिपने राम नाम घेऊन मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करूया.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
प्रभू श्री रामांचं हे मूळ पवित्र राम भजन हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक म्हणजे प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करा, आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये भरपूर प्रमाणात शेअर करा, स्वतः पण ऐका, आपल्या घरातल्या चिमुरड्यांना पण हेच मूळ पवित्र राम भजन शिकवा, ही छोटीशी विनंती. हिंदू प्रपंच महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे या दोन्ही यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला आता supriya sule यांचा मानभावीपणा कसा आहे हे आपण थोडंसं जाणून घेऊया. सैफ अली खान या बॉलिवूड अभिनेत्यावर, आम्ही टार्गेट करून बोलतोय बॉलिवूड अभिनेत्यावर अज्ञाताने घरात घुसून हल्ला केला. यामध्ये सैफ अली खान गंभीर जखमी झाला. त्याच्या पाठीच्या मणक्यामध्ये 2.5 इंचाचा चाकूचा एक तुकडा सापडला जो काढण्यात आलेला आहे. सैफचं ऑपरेशन झालेलं आहे. शिवाय मानेमध्ये सुद्धा खोलवर वार होता, हातांवर वार होता. एकूण सैफ अली खान ह्याच्यावर 6 वार झालेले आहेत. ही घटना घडली रात्री 2 ते 4च्या दरम्यान. मात्र सकाळी 6 वाजताच सगळ्याच वृत्तवाहिन्यांवरून ही बातमी प्रसारित करण्यात येत होती. supriya sule baramatiमध्ये एका कार्यक्रमामध्ये व्यस्त होत्या. baramatiमधला आपला कार्यक्रम उरकत असताना, पत्रकार परिषद घेत असताना अचानकच त्यांना कोणीतरी सांगितलं, कोणीतरी कशाला, तिथेच उपस्थित एका पत्रकाराने सांगितलं की सैफ अली खान यांच्यावर हल्ला झालेला आहे. आणि अरे बापरे, असं कसं झालं, अशी प्रतिक्रिया supriya sule यांनी दिली. जणू काही यांनी सकाळी टीव्हीच बघितलेला नव्हता. म्हणजे आपल्या या खासदार इतक्या व्यस्त आहेत की यांना इतकी मोठी बातमी कानावर पडायला सुद्धा वेळ नाहीये. किती हा मानभावीपणा. बरं, यांना जर लोलोशी बोलायचं होतं तर मग पत्रकार परिषद चालू असतानाच तिथूनच कॅमेऱ्याचे बूम माईक जेव्हा यांच्या फोनला चिपकलेले आहेत तेव्हा यांनी तिथून का फोन केला? साईडला जाऊन ह्या बोलू शकत नव्हत्या का? बरं, ह्याच्या पुढचा मानभावीपणा बघा. यांना जर मी लोलोशी बोलते, माझे बेबोसोबत संबंध आहेत, म्हणजे मी सैफ अली खानला सुद्धा ओळखते बरं का, माझं स्टेटस खूप मोठं आहे आणि माझं स्टेटस इतकं मोठं आहे की मी फक्त आणि फक्त इंग्रजीतच या कलाकारांशी बोलते. म्हणजे मी किती शिक्षित आहे, मी किती स्टँडर्ड आहे, तुम्ही माझ्यासमोर सगळे कच्चे बच्चे आहात रे, तुम्हाला इंग्रजी येत नाही बे, हे यांना दाखवून द्यायचं असेल कदाचित. आणि बॉलिवूडमध्ये सुद्धा हे सगळे कलाकार जे आहेत, जे सगळे एकतर भंपक आहेत सगळे, या सगळ्यांचं शिक्षण हे परदेशामध्ये झालेलं आहे, यांना धड हिंदी बोलता येत नाही म्हणून हे सतत इंग्रजाळलेल्या भाषा शैलीमध्ये बोलत असतात. आणि म्हणूनच कदाचित supriya sule यांनी स्वतःचं इंग्रजी ज्ञान दाखवण्यासाठी लोलोशी बोलत असताना इंग्रजीतून संभाषण केलं. आता यांनी या पत्रकार परिषदेमधून फोन केलेला आहे लोलोला, तर मग लोलो तिकडून काय बोलते हे पत्रकारांना का कळू दिलं नाही, सामान्य जनतेला का कळू दिलं नाही? जर आपण काय बोलतोय लोलोशी हे जर जगाला supriya sule ऐकवत होत्या तर लोलो काय बोलतीये समोरून हे सुद्धा ऐकवायचं असतं ना. जेव्हा जेव्हा लोलो काय बोलतीये हे ऐकण्यासाठी कॅमेराचे बूम माईक सुप्रिया सुळेंकडे पुढे पुढे जात होते तेव्हा त्या हातानं त्यांना मागे मागे सरकवत होत्या. म्हणजे सुप्रिया सुळे आणि लोलो यांचं बोलणं काय चाललंय किंवा लोलो तिकडून काय बोलतीये हे इतरांना कळू नये म्हणून. आता सुप्रिया सुळे यांनी जो फोन नंबर डायल केला तो एकदा केला, त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा एक नंबर डायल केला, तो अर्धवटच डायल केलेला आहे. वाटल्यास तर तुम्ही हा व्हिडिओ रिव्हर्स करून बघा मित्रांनो. अर्धवट नंबर डायल करून यांनी कानाला फोन लावलेला आहे, अशा पद्धतीने लावलाय की जिथे माईक पोहोचणार नाही आणि समोरच्याचा आवाज त्या माईकपर्यंत जाऊच शकणार नाही. आता यांनी खरंच लोलोला फोन लावला होता का? समोरून खरंच लोलो बोलत होती का, की या नाटक करत होत्या? कारण आपल्याकडे आपण अनेकदा असं बघतो की स्वतःचं अटेन्शन वाढवून घेण्यासाठी अनेक जण एका अत्यंत महत्त्वाच्या व्यक्तीला मी फोन करतोय असं म्हणत कुठला तरी नंबर डायल करतात आणि दोन पावलं पुढे जाऊन काहीतरी स्टाईल मारत फोनवर बोलत उभे राहतात. येस सर, नो सर, हां हां, yes yes, I can understand sir your problem, yeah you don't worry, I will solve your problem sir, don't worry sir, trust me sir, असं काहीतरी बोलतात, स्वतःचं महत्त्व वाढवून घेतात, मित्रांमध्ये परत येऊन बसतात आणि मग हुशारक्या मारायला सुरुवात करतात की अरे वो तो अपना आदमी रे, तो माझा माणूस आहे, तो माझा ऐकतो. अशा टाईपचा हा फोन कॉल होता का, अशी शंका घ्यायला वाव आहे. याच्या पुढची गोष्ट, सैफ अली खान याचं देशासाठी योगदान काय, या लोलोचं या बेबोचं देशासाठी योगदान काय, ज्यांच्यासाठी supriya sule पत्रकार परिषद चालू असताना फोन कॉल करतात. मग अशीच पत्रकार परिषद चालू असताना supriya sule यांनी santosh deshmukh यांच्या पत्नीला फोन का नाही केला? santosh deshmukh यांच्या मुलीला फोन का नाही केला? त्यांचं सांत्वन का नाही केलं? याच्या पुढचा मुद्दा, जेव्हा जितेंद्र आव्हाड यांनी अनंत करमुसे यांना घरून उचललं, त्यांना कुत्र्यासारखी मारहाण केली, बांगल्यावर नेऊन स्वतःच्या, त्यांना जखमी केलं, हातपाय तोडले. दुसऱ्या दिवशी जेव्हा ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते तेव्हा सुप्रिया सुळेंनी अनंत करमुसेंच्या मुलींना आणि अनंत करमुसेंच्या पत्नीला फोन का नाही केला? अनंत करमुसेला जीव नाहीये का? का फक्त सैफ अली खानला जीव आहे? baramati मध्ये नुकतीच एक घटना घडलेली आहे. एका परप्रांतीय महिलेला baramati मध्ये आणून एका खोलीमध्ये डांबून तिच्यावर बलात्कार करण्यात आलेला आहे. या घटनेनंतर सुप्रिया सुळेंनी त्या महिलेला धीर दिला का? तिच्या घरच्यांना धीर दिलाय का? अजिबातच नाही. विशाल गवळीने कल्याणमधून एका मुलीचं अपहरण केलं आणि तिच्यावर अत्याचार केले, तिला मारून टाकलं, तेव्हा supriya sule यांनी त्या मुलीच्या घरच्यांचा सांत्वनासाठी एखादा फोन कॉल केला का हो? पत्रकार परिषद चालू असताना, बरं ठीक आहे, पत्रकार परिषद द्या सोडून, साधा फोन कॉल तरी केलेला आहे का सांत्वन करण्यासाठी? नाही. पुण्यामध्ये नोकरी धंद्यासाठी आलेलं अमरावतीवरून एक कुटुंब होतं ज्यांचं नाव पवार कुटुंब.
या कुटुंबामध्ये 14 माणसं होती. नुकतीच ती कामधंदा शोधण्यासाठी पुण्यामध्ये अवतरली होती, आलेली होती आणि पहिल्याच दिवशी एका फाट्यावर फुटपाथवर झोपलेली होती आणि एक डंपर त्यांच्यावरून निघून गेला. हो, त्यातले 2-3 जण जागेवरच मेले. सुप्रिया सुळेंनी त्या पवार कुटुंबाची भेट घेतली का? सुप्रिया सुळे लोलोला फोनवर विचारतायत की अगं तो असा कसा घुसला घरामध्ये? अरे चोराला काय आहे, तो कसाही घुसू शकतो. आणि लोलो काय उत्तर देणार आहे की तो कसा घरात घुसला होता? लोलो काय तिथं गेटवर पहारा देत बसलेली होती का? supriya sule यांचा सगळ्यात पहिला प्रश्न, बेबो कुठे आहे? अच्छा हॉस्पिटलमध्ये आहे का? ओके ओके, बरं बरं, बाकी तू बरी आहेस ना? हा, आणि घरच्यांना सांगू नको बरं का, उगीच घरचे घाबरतील. किती मानभावीपणा आणि किती हा बोलण्यातला मूर्खपणा. अरे ज्या सैफ अली खानवर हल्ला झालेला आहे, आपल्या जावयावर हल्ला झालेला आहे, तर सासऱ्याला सकाळपर्यंत 12 वाजेपर्यंत कळणार नाही का? अहो तुम्ही 10-12 वाजता उठत असाल झोपेतून, पण ज्याच्या घरामध्ये चोर घुसलाय, ज्याच्यावर हल्ला झालाय, त्या माणसाच्या सासऱ्याला तात्काळ कळवण्यात येईल ना की बाबा गंभीर जखमी आहे तुझा जावई, चल लीलावती हॉस्पिटलला जायचंय आपल्याला म्हणून. किती हा ढोंगीपणा आणि नाटकीपणा की घरच्यांना काही कळवू नका बरं का, उगीच घरचे घाबरतील आणि पॅनिक होतील बरं का. घरच्यांना सगळं माहिती आहे सुळे, तुम्हाला आत्ता कळलंय. पुढे supriya sule लोलोला विचारतात, तू बरी आहेस ना? अरे लोलोला काय धड भरलेली आहे, लोलोला थोडी मारलंय त्यांनी, सैफ अली खानला मारलेलं आहे. त्याच्यानंतरचा supriya sule यांचा प्रश्न म्हणजे कहर आहे बॉस, कहर, की सैफ अली खान घरीच आहे ना? आणि मग तिकडून लोलो म्हणते नाही नाही तो हॉस्पिटलमध्ये आहे. अरे इतका गंभीर त्याला जखमा झालेल्या आहेत, त्याच्या पाठीच्या मणक्याचं ऑपरेशन चालू आहे, तो घरी कसा असेल? तो हॉस्पिटलमध्ये असेल ना. बरं बेबो हॉस्पिटलमध्ये आहे आणि बेबोचा नवरा घरी कसा असेल? अरे ज्याचं ऑपरेशन चालू आहे तो घरी आणि ज्याचं ऑपरेशन चालू आहे त्याची बायको हॉस्पिटलमध्ये, असं कसं शक्य आहे? ह्या असा कसा प्रश्न विचारू शकतात? आणि या म्हणतात की मी उच्च शिक्षित आहे आणि इतकी उच्च शिक्षित आहे की मी जर राजकारणात नसते तर मी एखाद्या मोठ्या कंपनीमध्ये CEO या पदावर कार्यरत असते आणि CEO या पदावर मी कार्यरत असते हे सिद्ध करण्यासाठी या लोलो सोबत पूर्ण संभाषण इंग्रजीत करत होत्या. या बरं, इंग्रजीमध्ये संभाषण करत असताना सुद्धा सगळे प्रश्न उलटसुलट आणि तर्कहीन तर्कशुद्ध विचारलेले आहेत. यातून पुन्हा पुन्हा सिद्ध होतं की पवारांची ही लाडकी लेक किती मानभावी आहे. पुढे त्या फोन ठेवताना लोलोला असं म्हणतात की tell me if I can do something for you, म्हणजे मला सांग मी जर तुझ्यासाठी काही करू शकत असेल तर. तुमची काय गरज आहे त्या पतौडी घराण्याच्या राजकुमाराला? अहो त्याच्याकडे खोऱ्यानं पैसा आहे. त्यात आपले भामटे पत्रकार, पत्रकार परिषद सुरू असतानाच तिथे यांचं रिपोर्टिंग चालू. आता supriya sule या सैफ अली खान यांच्या कुटुंबाशी बोलणार आहेत आणि त्या लवकरच फोन करणार आहेत वगैरे वगैरे वगैरे. आणि मग सुप्रिया सुळेंनी तो कुठला तरी एक नंबर डायल केला, फोन इतका जवळ कानाशी धरला की कोणाला बाजूच्याला आवाजच जाऊ नये. आता हा खरंच फोन कॉल होता का नव्हता हे सुप्रिया सुळेच जाणो, कारण तिथले जे प्रत्यक्षदर्शी पत्रकार होते ते सुद्धा सांगू शकत नाहीत की हा फोन कॉल खरा होता की खोटा होता. फोन कॉल संपल्यानंतर यांचं परत रिपोर्टिंग चालू झालं की लवकरच आता सुप्रिया सुळे devendra fadanvis यांच्याशी या प्रकरणावर बोलणार आहेत. ते तरी बरे, किमान सुप्रिया सुळे यांनी अजून devendra fadanvis यांचा राजीनामा मागितला नाही. नाहीतर सुप्रिया सुळे असं पण बोलू शकल्या असत्या की एक जण सैफ अली खान यांच्या घरी खिडकीतून प्रवेश करून येतोच कसा, फडणवीस राजीनामा द्या, पहारेकरी असताना सुद्धा हल्लेखोर घरात घुसतोच कसा, फडणवीस राजीनामा द्या, सैफ अली खानवर हल्ला झाला, फडणवीस राजीनामा द्या. हे अशा थाटात फडणवीसांचा राजीनामा मागतात जणू काही हा हल्लेखोर फडणवीसांनीच तिथे पाठवलेला आहे. अहो, फडणवीस आणि अनिल देशमुख यांच्यात खूप फरक आहे हो. अनिल देशमुख जसा वाजेला पाठवून मनसुख हिरेन सारख्यांची हत्या करायचे ना, तसे फडणवीस अजिबातच नाहीत. तेव्हा सुप्रिया सुळे, आमची विनंती आहे, हा मानभावीपणा थोडासा कमी करा आणि फक्त बॉलिवूडवर आपल्या भावना व्यक्त न करता महाराष्ट्रातल्या सर्वसामान्यांचा सुद्धा थोडासा विचार करा. जाऊन बघा जरा, संतोष देशमुखांची मुलं अजूनही रडतायत, त्यांच्या पत्नीच्या डोळ्यातले अश्रू अजूनही थांबलेले नाहीयेत. शक्य झालं तर एखादा फोन कॉल करून देशमुखांच्या कन्येचं सुद्धा सांत्वन करा. सैफ अली खान जिवंत आहे, त्याच्याकडे अरबो करोडो रुपयांची माया आहे. तो उद्या जाऊन अमेरिकेमध्ये जाऊन ऑपरेशन करून घेईल, स्वतःचं मोठ्या हॉस्पिटलमध्ये इलाज करून घेईल. देशमुखांच्या ह्या चिमुरड्यांना उद्या कोण पोसणार आहे, यांचा दवाखाना कोण करणार आहे, याची तुम्हाला काहीच चिंता नाही, याची तुम्हाला काहीच काळजी नाही. हो, कारण हे सेलिब्रिटी नाहीत ना. लोलोला भर पत्रकार परिषदेमध्ये फोन करून यांना काय सिद्ध करायचं होतं? माझे बॉलिवूडमध्ये किती खास कनेक्शन आहेत ते. अहो, बॉलिवूडचं सोडा हो, तुमच्या पिताजींचे तर थेट दाऊदपर्यंत संबंध आहेत आणि असे आरोप त्यांच्यावर अनेकदा झालेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही काय बॉलिवूडचं कौतुक आम्हाला सांगता? बॉलिवूडचे छपरी अभिनेते ज्यांनी आतापर्यंत सनातनी हिंदू धर्म संस्कारांवरच टीका केलेली आहे, त्यांचं कौतुक आम्हाला मिरवू नका. ते किती मोठे आहेत हे आम्हाला दाखवण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. आम्हाला त्यांची लायकी पूर्णपणे माहीत आहे आणि अशांचं लांगुल चालन करून स्वतःची किंमत सुद्धा कमी करून घेऊ नका. सर्वसामान्यांचा विचार करा, सर्वसामान्यांसाठी काम करा. पण म्हणतात ना, मराठीमध्ये एक म्हण आहे, कोळसा कितीही उगाळला तरी तो काळाच असतो. त्याचप्रमाणे सुप्रिया सुळे मानभावीपणा कधीच सोडणार नाहीत, नौटंकी कधीच सोडणार नाहीत, चमकोगिरी कधीच सोडणार नाहीत. मित्रांनो, या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे? खरं खरं आणि अगदी स्पष्टपणे कमेंट्समध्ये नक्की मांडा. यांचा खोटारडेपणा चालू द्या मित्रांनो. आपण आपल्या सत्याची बाजू नेहमीच उचलून धरूया आणि लक्षात ठेवा, जिथे सत्य तिथे धर्म, आणि म्हणूनच आपण सत्याच्या आणि धर्माच्याच वाटेवरून चालायचं, तेही प्रभू श्रीरामांचं नाव घेत. तेव्हा प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका, पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये शेअर करा. भ्रष्ट भजन म्हणू नका. ईश्वर अल्लाह तेरो नाम असं म्हणण्याची काही गरज नाहीये. या बॉलिवूडकरांनी आणि तथाकथित महात्म्यांनी असंच आपल्या पवित्र भजनांमध्ये अल्लाह घुसडवून आपले भजन भ्रष्ट करून टाकले आणि ते भ्रष्ट भजन आपण म्हणत आलेलो आहोत. बंद करा हे थेरं आता. इथून पुढे मूळ पवित्र राम भजनच म्हणायचं, आपली मूळ पवित्र भजनच म्हणायची. तेव्हा हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.